मी इथे 2 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत आणि ते छान असे बारीक केलेले आहेत. इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आधीच मी तेल टाकून ठेवलेलं होतं, तर हे थोडं गरम झाल्यावर
कुठे हो?
इथे तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यात टाकणार आहोत मोहरी,
कढीपत्ता.
मोहरी छान तडतडल्यावर आपण जिरं टाकणार आहोत त्याच्यात. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि मिरची. कांदा छान असा परतून घेणार आहोत मस्त. थोडा ब्राऊन कांदा होऊ द्यायचा. कांदे छान असे ब्राऊन झालेले आहेत. आता आपण याच्यात पाणी घालणार आहोत. बघा, खूप छान असे झालेले आहेत. इथे मी 2 आणि अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे हळद घालायची आहे. हळद घातल्यावर खूप छान असा कलर आलेला आहे त्याला, बघू शकता. याच्यात आपण घालणार आहोत आता मॅगी मसाला. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण याच्यात शेवाळ्या टाकणार आहोत.
थोडं टाक. हे बघा, शेवाळ्या खूप छान अशा झालेल्या आहेत. तुम्हाला शेवळ्यांची अशी रेसिपी माहिती होती का नाही ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.